दिवसामध्ये माझ्या या लोकांच्या शंकेचं निरसन करा, सत्यापन करा, मॉकपोल करा, बॅलेट पेपरवरती करा. या लोकांचं समाधान जर तुम्ही केलं नाही तर त्या त्या गावातली ग्रामसभा ही सत्यापन करेल, आम्ही थांबणार नाही. आणि मग त्यासाठी <clears throat> election कमिशननं आमच्या विरोधामध्ये कायद्यान्वये कोणता गुन्हा होऊ शकतो हे पंधरा दिवसामध्ये लिखित स्वरूपामध्ये आम्हाला द्यावं, ही भूमिका त्यांच्यासमोर मांडलेली आहे. त्याचबरोबर उद्या जंतर मंतरवरती मी आंदोलन करणार होतो, परंतु त्या ठिकाणी काल आम्ही प्राचाजींनी आणि आम्ही ॲप्लिकेशन डी सी पीला केलं होतं, त्यांनी परमिशन नाकारलेले आहे, त्या ठिकाणी बॅरिकेड लावलेले आहेत. सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं सुरक्षेचा असू शकतो, पण एक फेब्रुवारी नंतर <clears throat> मात्र आम्ही सगळ्या राजकीय पक्षाशी, मी ज्या शरद पवार पक्षाचा आमदार आहे, अजूनही काँग्रेस असेल, इतर पक्ष असेल, शिवसेना असेल, आम्ही या जंतर मंतरवरती किंवा मुंबईमध्ये एक भव्य अशी मोटारसायकल रॅली लाख दोन लाख लोकांची, दिल्लीला आलो तर हरियाणासह या जंतर मंतरवरती यायचं असं नियोजन आहे. सर्वांशी चर्चा करून त्याबाबतचा निर्णय घेतला जाईल. पण मी याच्या मुळाशी गेलो, तळाशी गेलो आणि मताची चोरी कशा पद्धतीने केली जाते, ही काळी काच का लावलेली आहे, त्याच्या आतमध्ये लाईट का लावलेली आहे आणि आपल्याला मत का दिसू देत नाहीत, व्हीव्हीपॅटच्या वरती लाईट लावायला का बॅन आहे, आणि माझेच काही व्हिडिओ त्या ठिकाणी सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये चित्र प्रिंट होत नाही, ते चित्र तसंच थांबवलं जातं आणि अनेक लोकांचं त्यांना ज्या प्रोग्रॅमिंग दिलेलं आहे की पूर्वी प्रोग्रॅमिंग कंट्रोल युनिटनं व्हीव्हीपॅटला दिलं जायचं, आता तसं नाही, आता व्हीव्हीपॅट कडून कंट्रोल युनिटला प्रोग्रॅमिंग दिलेलं आहे किंवा कमांड दिली जाते. आणि त्यामुळं मी एवढ्या चिठ्ठ्या छापलेल्या आहेत तेवढ्या नोंदव, त्यामुळं व्हीव्हीपॅट आणि तुमचा बॅलेट युनिट याच्यामध्ये मतमोजणी करताना कोणतंही अंतर येत नाही. माझे पाच त्या ठिकाणी व्हीव्हीपॅट मोजण्यात आलेले होते, तो नियम आहे, ते मोजायचेच असतात, पण त्याच्यामध्ये कुठलंही अंतर येत नाही. परंतु माझे मतमोजणीच्या दरम्यान आमचे कार्यकर्ते असे बॉम्ब उडाल्यासारखे उडाले, अशा पद्धतीचं मतदान या ठिकाणी होऊ शकत नाही, कारण लोकसभेला त्यांना तेवढं चोपन्न हजार एवढं मतदान होतं आणि अशा पद्धतीचं मतदान हे निघालं कसं? तर या बाबतीमध्ये आता उद्या दिल्लीची निवडणूक आहे पाच तारखेला, आणि त्यानंतर सहा महिन्यानंतर अजून तीन चार राज्य, बिहारसह तीन चार राज्यांच्या निवडणुका आहेत. यामध्ये त्यांनी दिल्लीला जर सेटिंग लावली तर शंभर टक्के ते पकडले जातील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. समजा दिल्लीमध्ये नाही लावलं तर ते बिहार आणि पुढच्या निवडणुकीमध्ये मात्र शंभर टक्के लावतील आणि त्यांनी कुठेही लावलं तर ते पकडले जाणार आणि नाही लावलं तर एक हजार टक्के भारतीय जनता पार्टी हारणार. हे या पुढच्या सगळ्या राज्यामध्ये घडणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला म्हणजे खात्रीने सांगतो की ईव्हीएमचा स्फोट या चोरीचा स्फोट कुठं ना कुठंतरी दिल्ली निवडणूक असेल किंवा भविष्यामध्ये असेल किंवा मेहमूद प्राचाजीच्या माध्यमातून हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, कुठं ना कुठंतरी आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो. आणि इलेक्शन कमिशनला मी चॅलेंज दिलेला आहे, माझा <clears throat> तुम्ही बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेत असाल तर राजीनामा या क्षणाला द्यायला तयार आहे. आणि तसं मी त्यांना लेखी सुद्धा काल त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यावरती इलेक्शन कमिशन काय उत्तर देतं, पंधरा दिवसाची आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे. या ठिकाणी दिल्लीच्या प्रेस क्लबचे सगळे तुम्ही वार्ताहर, मराठी, हिंदी सगळेजण आलात. मेरी उतनी हिंदी अच्छी नहीं है तो भी आप महमूद प्राचा जी आपसे बात करेंगे और डिटेल में बताएंगे. धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न असा आहे, इलेक्शन
हाँ,
प्रश्न बाद में, बाद में, बाद में, मैं खत्म कर लूं उसके बाद.
कमिशनने सिरियसली घेतलं नाही. तुम्ही त्यांना वेळ मागितली होती, मात्र त्यांचा एकही अधिकारी त्या ठिकाणी नव्हता. त्यांना जनप्रतिनिधींची भावना समजून घ्यायला वेळ नाही का?
नाही, नक्कीच त्यांना हे सगळं माहिती आहे. मारकडवाडीमुळं इलेक्शन कमिशन हादरून गेलं होतं आणि अनेक अधिकारी आमचे सुद्धा मित्र या इलेक्शन कमिशनमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत. महाराष्ट्राच्या चीफ नीला सत्यनारायण या बरीच वर्ष निवडणूक <clears throat> प्रमुख म्हणून महाराष्ट्राच्या राहिलेले आहेत, त्यांचा सुद्धा मला फोन आला होता. आणि नीला सत्यनारायणला इथल्या अनेक बड्या बड्या अधिकाऱ्यांचे फोन आले होते की या मारकडवाडी क्या है, क्यों गाव ने इस बंद किया. आणि त्यावेळी नीला सत्यनारायणनेही सांगितलं होतं या मशीन महाराष्ट्रासाठी गुजरातमधून आणलेल्या आहेत आणि या मशीनमध्ये काही ना काहीतरी गडबड असणार आहे. म्हणून या ठिकाणी ज्याही पद्धतीनं निवडणूक आयोगानं ठरवून त्या ठिकाणी आमची भेट नाकारलेली आहे, परंतु आम्ही.
इलेक्शन कमिशन न्याय नाही दिला तर मेहमूदजी प्राचा आहेत, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी न्याय मागू. धन्यवाद.
देखिए, मैं मैं अभी अभी आफ्टरवर्ड्स आफ्टरवर्ड्स बस I finish in two three minutes then.
मराठी मराठी हा.
हाँ, दो चीजें मुझे और बतानी है. अभी इन दिल्ली के चुनाव चल रहे हैं, कांग्रेस पार्टी और आम आदमी पार्टी इसका बहुत बड़ा नुकसान भुगतने वाली है, जो उन लोगों ने अभी भी हम लोगों का पूरी तरीके से साथ नहीं दिया और आज भी चुनाव ईवीएम के माध्यम से हो रहे हैं. तो मेरी ये प्रेडिक्शन है, पांच से ज्यादा जितनी भी बीजेपी उसमें वो बीस परसेंट वोटों का हाथ होगा जो ईवीएम की मशीनों के जरिए से चुराई जाती हैं. पहली बात ये. आ, लेकिन अभी भी कांग्रेस पार्टी ने और आम आदमी पार्टी ने हो सकते थे, उसमें हमारा अभी भी पॉलिटिकल पार्टीज अपने स्लीपर सेल्स की वजह से. दूसरी जो एक बहुत बड़े खतरे की बात है और इसके लिए जनता को आंदोलन करना भी बहुत आवश्यक है कि पंजाब एंड हरियाणा हाईकोर्ट की जो जजमेंट मेरी आई थी, जिसमें नब्बे की नब्बे सीटों की वीडियोग्राफी और सीसीटीवी फुटेज देने के लिए निर्देश दिया गया था, उसके कानून बदल दिया गया, लेकिन वो कानून का सिर्फ एक प्रावधान बदला था. मेरी जानकारी के हिसाब से आर एस एस और बीजेपी, नरेंद्र अमित शाह जी मिलकर इस वक्त पूरा कानून बदलने की, पूरा रूल्स बदलने की, जो कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स हैं उसमें पूरा आमूलचूल परिवर्तन करने की साजिश या एक्सरसाइज में शामिल अभी इस वक्त हैं. तो अभी भी अगर हमारी पॉलिटिकल पार्टीज नहीं जागी तो जितनी भी पारदर्शिता चुनाव की है वो खत्म कर देंगे, क्योंकि हम लोगों ने सिटीजन कमीशन ऑफ इलेक्शन ने, मिशन सेव कॉन्स्टिट्यूशन ने और सिविल सोसाइटी के दूसरे लोगों ने, कोलसे पाटिल साहब तो मेरे बराबर में बैठे हुए हैं, लेकिन देवा सायम साहब ने, राजू पुरलेकर साहब ने, जो डॉक्टर प्यारेलाल गर्ग साहब हैं और जो ये मुट्ठी भर लोग हैं हमारे, उन्होंने चुनाव आयोग और सरकार को इतना मजबूर कर दिया है वो एकदम बिल्कुल अपने छुपे हुई बातों को बेनकाब होके पूरी तरीके से कानून बदलने की तैयारी कर रहे हैं. ऐसी मैं जानकारी आपके माध्यम से पूरे देश को दे रहा हूं कि अब भी अगर ये पॉलिटिकल पार्टीज ना जागें तो देश की जनता को, जैसे अभी हमने पंद्रह दिन का टाइम दिया है, उसके बाद एक मजबूत देशव्यापी आंदोलन करने के लिए हम सबको तैयार रहना चाहिए. मैं आज ही रात को कल पंजाब जा रहा हूं इसी सिलसिले में, उसके बाद।
हैदराबाद में हूं, उसके बाद बेंगलोर में उनतीस तारीख को हूं, तो पूरा राष्ट्रव्यापी आंदोलन दिल्ली में होगा, उसका हम आज ऐलान कर रहे हैं। आप सभी लोगों से अब सहयोग की आवश्यकता है। देश की जनता को ही खड़ा होना पड़ेगा अपनी ऑपोजिशन पॉलिटिकल पार्टीज को भी बचाने के लिए और सभी संस्थानों को बचाने के लिए। अब आप कोई भी सवाल पूछना चाहें तो you are most welcome. ठीक है, thank you,
okay.
thank you.
हम लोग तो सर के घर पे जाके पूछ लेंगे किस होगा।